नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण टाहकरी गावातील अंबिका मातेच्या मंदिरात आलेलो आहोत आणि भद्रकाली मातेची जी समोरून आपल्याला मूर्ती दिसत आहे आणि अनेक पर्यटक इथे येतात, त्यातील एक पर्यटक आलेले आहे. नमस्कार सर, कुठून आले आपण?
नमस्ते. मी जुन्नर आंबेगावरून आलो आहे.
हा.
आता या गावामध्ये एक टाहकरी गाव आहे, आढळ नदीच्या तीरावरती गाव आहे ते आणि तिथे प्राचीन असं भव्य मंदिर आहे जगदंबा मातेचं.
हम्म. हम्म. हा.
तर या मंदिरामध्ये आता दर्शनासाठी आलो होतो.
हम्म.
एक प्राचीन एक अशी कलाकृती जी आहे ती इथे आपल्याला पाहायला भेटते.
हम्म. हा.
आणि इथले जे पुजारी असतील किंवा जे भक्तगण असेल, एक चांगल्या पद्धतीने देवीची अशी सेवा करतात, भक्तिभावाने पूजा करतात आणि खूप असं मन प्रसन्न असं वातावरण इथं आहे.
हा. हा. हम्म.
तरी खूप असं प्रसन्न वाटलं.
तुम्हाला प्रसन्न वाटलं का?
ही कलाकृती खूप हेमाडपंथी, ज्याला आपण पांडवकालीन ज्याला लेणी म्हणतो, त्या पद्धतीचं इथं हे मंदिर उभारलेलं आहे.
हा.
गावकऱ्यांना खूप असं धन्यवाद देतो तर त्यांनी या प्राचीन कालीन मंदिराचं जतन केलं आणि इथं भक्तगणांना एक चांगली देवीची आराधना करण्याची भक्ती संधी दिली.
टाहकारी टाहकारी टाहाकारी लक्ष्मी. हा, टाहकारी गाव.
त्यामुळे याबद्दल सांगायचं एकच आहे की इथलं जे वातावरण किंवा इथं जी प्रसन्नता आहे किंवा हे जे प्राचीन कालीन हेमाडपंथी जे मंदिर आहे हे खूप पाहण्यासारखं आहे आणि आवर्जून पर्यटकांनी इथे येऊन या देवीचं दर्शन घ्यावं, ही हेमाड कलाकृती पाहावी.
एकंदर हा.
याच्यातून एक इतिहास जो आहे.
माझं नाव उत्तम देवराम सुक्रे, राहणार खडकवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. या ठिकाणावरून आम्ही देवदर्शनासाठी आलेलो आहे. तरी
हा, टाहकरी गावातील
टाहकरी गावातील हे महालक्ष्मी
आपण हे जे काय पर्यटन स्थळ पाहायला आले, त्या पर्यटन स्थळाची काय माहिती देऊ इच्छिता?
इकडे पाहा, दिसत असेल, दिसत
हे पर्यटन स्थळ आहे. हे आढोळा नदीच्या तीरावरती आहे. तरीही इथे सर्व पाहण्यासारखं वातावरण आहे. तरीही आम्ही सर्व लोक खूपच लांबून आलेलो आहे.
आपल्याला कसं वाटलंय पर्यटन स्थळ पाहून? आणि
या पर्यटन स्थळासाठी हिरवं हिरवंगार असं निसर्गरम्य आहे. तरी सर्व भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि नवरात्रामध्ये खूपच मोठा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे.
तर अशा रीतीनं आपलं नाव काय, कुठून आला आपण?
उत्तम देवराम सुक्रे, खडकवाडी, आंबेगाव तालुका.
अशा रीतीनं उत्तम देवराम सुक्रे साहेब हे खडकवाडी येथून आलेले आहेत.
यांची घ्या.
नमस्कार, मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण हे जगदंबा मंदिराच्या दर्शनासाठी आलेलो आहोत आणि हे मंदिर फार पुरातन आहे आणि या मंदिराचे एक भाविक आहेत, ते आपणास भेटलेले आहेत, ते सविस्तर अशी माहिती देणार. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव रामदास लक्ष्मण खंडे, राहणार टाहकरी. मी या गावचा नागरिक आहे. बोला सर, तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे?
हे मंदिर कधीपासून आहे, किती वर्षापासून आहे मंदिर?
या मंदिराची आख्यायिका अशी, हेमाडपंथी मंदिर आहे.
हम्म.
हे हे मंदिर हेमाडपंथी मंदिर आहे. हेमाड राजा होता, त्यांनी हे यादवकालीन मंदिर आहे. परंतु या मंदिरामध्ये आम्ही पूर्वज इथं जे वै- रहिवाशी हे बोलचे नाही, आम्ही तुळजापूरचे.
हा.
इथं गाव नव्हतं.
हा.
हे हेमाडपंथी कोरीव काम आहे.
हम्म.
इथे शिला शिल्प आहे, जुन्या शिल्प आहे, पुरातन मंदिर आहे.
हम्म. हे पुरातन मंदिर.
आणि अशी आख्यायिका आहे इथे आम्ही लोकांना आम्हाला सांगतात की हे दंतकथा असो किंवा आख्यायिका असो, परंतु हे पांडवकालीन मंदिर आहे, पांडवांनी काळ बांधलेलं मंदिर आहे.
हा. हा. हम्म.
परंतु तसं रावणाचं ज्यावेळेस त्याला रावणाने पळून नेलं, ते दंडकारण्य नाशिकचा जो भाग आहे इथं इथं पुढं टाकीतला रावणाने सीतेला आणलं होतं.
हा. हो.
जटायु पक्षीनंतर जटायु पक्षीचा वध झाला, इथं टाकेली तीर्थक्षेत्र टाकेली पुढं.
हो.
त्याच्यामुळे इथे सीतेला ज्यावेळेस रावणाने आणलं, राम तिला सापडत होता, तर ह्या जंगलामध्ये राम राम सुद्धा या गावामध्ये येऊन गेला.
हम्म. हम्म.
तेव्हा सीते सीता करीत टाव पडत होता, तेव्हा या आमच्या गावाला टाहकरी नाव पडलं.
हम्म. हो.
टाहकरी गाव ज्यावेळेस राम सीतेला पाहत होता, सीता सीता म्हणत होता, आरडाओरडा व्याकुळ झाला होता तिच्यासाठी, तेव्हा हे
हम्म. त्या मंदिराची देखभाल तुम्ही करता का?
नाही, हे दुसरे त्र्यंबक मंदिर करते. विशेष म्हणजे जगदंबे मातेचं मंदिर आहे.
हम्म.
आमची जी ओळख, आमचं कुलदैवत तुळजाभवानी, तेच मंदिराची ठेवण आम्ही इथे केली.
हम्म. हो.
तुळजापूरचं आपण मंदिर आहे की नाही, तुळजापूरला जातो आपण भवानी मातेचं मंदिर आहे, मग तिथेच अंश आम्ही इथं.
हम्म. हो. हम्म. नाही ना, मंदिरात जे काही शिल्प आहे मंदिराचं, जे आखीव रेखीव कोरीव जे बांधकाम आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
हा, हे आता पुरातन काळातलं पुरा पुरातन तत्वाचं काम आहे.
हो.
आपण हे फक्त नाही या शिल्पा बघतो, याच्यामध्ये अनेक शिल्प आहेत.
काय काय शिल्प कुठला संदेश देतात आणि काय वाटतं कुठल्या शिल्प?
ही ही जुनी जुनी रचना आहे.
हो.
त्या काळातले
त्या शिल्पांचा अभ्यास झालेला आहे झालेला आहे.
अभ्यास करतात लोक, करतात.
काय शोध लागलाय?
अजून त्याच्यावर अभ्यास चालू आहे.
तर अशा रीतीने हे होते.
रामदास सखी. हा, माझी जगदंबा सत्वाची आडळा माये तीरावर, वाट पाहते भक्तांचे या टाकरे गावात, वाट पाहते भक्तांचे या टाकरे गावात. माझी जगदंबा सत्वाची आडळा माये तीरावर, वाट पाहते भक्तांचे या टाकरे गावात, वाट पाहते भक्तांचे या टाकरे गावात. प्रभू रामाच्या कृपेनं केले गावाला पावन, प्रभू रामाच्या कृपेनं केले गावाला पावन. हेमाडपंथी घाट किस शिल्प यादव कालीन, हेमाडपंथी घाट किस शिल्प यादव कालीन. तिथं मंदिर हे छान जसा डोला हे निसर्गात, वाट पाहते भक्तांचे या टाकरे गावात, वाट पाहते भक्तांचे या टाकरे गावात. माझी जगदंबा सत्वाची आढळा माये तीरावर, माझी जगदंबा सत्वाची आढळा माये तीरावर, वाट पाहते भक्तांचे या टाकरे गावात, वाट पाहते भक्तांचे या टाकरे गावात. हळदी कुंकू असले न तिला नाही त्याची वाण, हळदी कुंकू असले न तिला नाही त्याची वाण. साडी चोळीचा मान दिला आम्हाला देवान, साडी चोळीचा मान दिला आम्हाला देवान. गर्दी होते भक्तांची, गर्दी होते भक्तांची नवरात्र चैत्राला, वाट पाहते भक्तांची या टाकरे गावात, वाट पाहते भक्तांची या टाकरे गावात. माझी जगदंबा सत्वाची आगळा माये तीरावर, माझी जगदंबा सत्वाची आगळा माये तीरावर, वाट पाहते भक्तांची या टाकरे गावात, वाट पाहते भक्तांची या टाकरे गावात. बोल अंबे माते की जय.